हॅलो गाईज, मी विरारला काल गेले होते माझ्या दादाच्या घरी. त्याच्याकडे माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. हे तिसरे वर्ष आहे. आज माझ्या दादाच्या इथे गणेश जयंती म्हणजे गणपतीची स्थापना झालेली आहे, तर पूजासुद्धा आहे. तुम्हाला पुढे पुढे दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. ही सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. माझ्या दादाचं घर बघू शकता, खूप छान डेकोरेट केलेलं आहे.
ती आता ती बत्ती आता बंद, तुपाची होती. ते काढ एक एक.
आतमध्ये बघू काय चालू आहे. इकडे मोदकाची तयारी चालू आहे. पिंकीताई, काय बनवतायस?
मोदक.
हे उकडायचे आहेत ना?
उकडलेले आहेत ते.
उकडलेले. इकडे पूजा बांधण्याची तयारी चालू होती आणि दुसरीकडे मोदकाची तयारी चालू आहे. तर सगळेजण मोदक बनवायला बसलेत.
साई.
सोनू, काय काय जेवण बनवलंस पिंकीताई?
कोबीची भाजी, छोल्याची भाजी, डाळ, भात, मोदक
हम्म आणि
आणि भात
मग झालं जेवण.
आणि काळ्या वाटाण्याचं सांबार.
संध्याकाळी पूजा असल्यामुळे इकडे सगळे पूजेची तयारी करतात. पूजा बांधणी चालू आहे. तर दुसरीकडे मी आणि वहिनी सगळे अ, सामानाची तयारी करत होतो.
महेश्वरानो अनेक रूपदैत्यान्न नमामि पुरुषोत्तमं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. वहिनी तिकडे, तुम्ही इकडे. बस. सर्वांनी मोठ्याने नमस्कार करायचा. तू इथे बस. जाऊ नको बाहेर कुठे.
वेळेला सोडायचं.
हाताला हात लावून म्हणजे वरती दोन झाले, ते एक झालं, ते ना ह्याला घेऊया, अभिषेकाला घेऊया.
इकडे पूजेला सुरुवात झाली होती. दादा वहिनी पूजेसाठी बसले होते आणि पूजा चालू होती.
दाखवून गिराजम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय.
दोन.
अत्र नगरस्थित जीवदानी परमेश्वर्यै नमो नमः. मुंबापुरी महालक्ष्मी सिद्धिविनायक भुवनेश्वर बाबुनाथादि परिवार देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. शेष.
पाकिट हवं सध्या गरमच हा.
पत्रपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. तामनात हातावरून पाणी सोडा.
का पाकिट
यथाशक्ती सहस्रनाम मंत्रेण तुलसीपत्र समर्पणाख्यं कर्म करिष्ये. ह्रीं नमो भगवते वासुदेवाय. विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णु महेश्वरान् अनेकरूपदैत्यान् नमामि पुरुषोत्तमं. हे तामण द्या उचलून.
मी हयच होता आयलाच
हे ठेवा पाटावरती.
ह्याच नुसता झोपूक पण ह्यांना दिल्यात नाही.
हे घरातल्या बेसिनमध्ये ओतून टाका आणि फूल वगैरे ते बाजूला काढून ठेवा. तामण धुवून आणून द्या.
हां.
वहिनी, त्या तुळशींवरती हळद कुंकू आणि अक्षता वाहत जा. तुलसी देव्ये नमो नमः. राधा दामोदराय नमो नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. नमो भगवते वासुदेवाय गोपाळकृष्णाय नमो नमः. राम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. तुझी ढोलकी खय ती घेऊन येती मगाचपासून गळ्यात घालून फिरत होतोय.
या.
श्री सिद्धिविनायक महाराज की.
जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बापसाची बरी जागा.
जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणधुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रामाचा वल्लभाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी.
पूजा संपल्यानंतर संध्याकाळी हळदी कुंकू होतं, तर वहिनी सर्व लेडीज येत होत्या, त्यांना हळदी कुंकू वगैरे देत होते. त्यानंतर जेवणाची तयारी झाली होती, जेवणही चालू होतं. उपासकरांना जेवण वाढलं होतं, बाकी सगळे दुपारी जेवण झाले होते. अशा प्रकारे आपल्या घरची सत्यनारायणाची पूजा झालेली आहे. काय
सामान देऊ काय?
या दादाच्या घरी आम्ही आलेलो आहे गणपती बाप्पा आणि पूजेसाठी.